नमस्ते सगळ्यांना, मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कसे आहात सगळे? आज पारिजातकाला फूल आलेलं आहे. एक फूल गळून पडलं, हे बघा, एक फूल इथे आहे. हे जे एक धागा दिसतोय ना, धाग्याचं एक फूल इथे आहे. आता मी पानावर ठेवून देते त्याच्या झाडाच्या. हे बघा, पारिजातकाला फुलं यायला लागली माझ्याकडे. आणि झाड काही नाही, माझ्या साधारण एक दीड फूट उंचीचं आहे. देवलोकीचा वृक्ष आहे हा. सत्यभामेच्या हट्टापायी श्रीकृष्णाने आणलेला. आज दीप अमावस्या आहे. पूर्वज सूचना देऊन गेलेत. त्यांना आता जेवायला ठेवते. देवलोकीचा वृक्ष माझ्या अंगणात बहरला. या पलीकडे भाग्य काय ते, श्रीमंती काय असावी ती वर्णनच करता येणार नाही. मनातल्या आनंदाच्या तर सगळ्या सीमा त्याने क्रॉस केल्या. इतका आनंद झाला आहे. खूप वाट बघत होती मी ह्या देवलोकीच्या वृक्षाची. दवबिंदू सारखे झालेले पावसाचे थेंब.